जय बाळा.
जय बाळमामा.
बापू, तुम्ही मी बरेच वेळ बघतोय, प्रत्येक खाना तुमची चक्कर असते बापू.
चक्कर म्हणजे मारावं लाग चक्कर मारावं लागते. कमी जास्त आजारी कुठलं काय, अं, मेंढीला कांद्या दूध राहिलं, नवीन मेंढका असते, सांगावं लागतंय ती.
दररोज असते चक्कर?
हो, रोजच्या रोज सकाळ आणि संध्याकाळी नियमाने चक्कर मारावं लागते. म्हणून अं, कमी जास्त कुठला आजारी कुठलं काय बघावं लागतंय ह्याच्यात.
बघा नंबर किती?
हे पंधरा नंबर बघा.
कारभारी?
राहुल दादा वाघमोडे.
आता गाव कुठलं आहे?
गाव माळशिरस, ता- सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुका.
कारभाराचं गाव का?
हो.
आता पालखी कुठल्या तालुक्यात आहे?
हे ते आपल्याला इंदापूर तालुक्यात आहे.
दौंड तालुका.
हा.
किती खंड आहे समजे?
एकूण अं, आ, ब- सहा लाहुरी सकट सात आहे.
सात आहे का?
शेळ्या आहे धरून.
अजून पडायला खाणं आलं दिसत नाही पडायला.
हे पिवळं खाणं यायचं आणि पिवळं न- न- हे राहिलेलं आपलं अं, हिरवं राहिले, बाकी आले ते.
तुमची आज केव्हापासून ह्या ह्या धंद्यात गाव किती दिवसापासून आहे?
सेवा करते त्याचं काय.
नव नव मी आपण तुमच्या घरी येऊन बकरी होती का? म्हणजे
बकरी म्हणजे मी असा बारक्यापणापासून बकरी राखतोय.
बरं बरं.
हो, बारकाई असताना एक अं, दहा पंधरा वर्ष वीस वर्षाच्या काळात असल्यामुळं असताना तेव्हापासून राखतो मी.
घरी बकरी किती होती?
माझी बकरी पहिल्यांदा होती एक अं, तीनशे मेंढ्या होत्या आणि शंभर एक शेळी होती.
बरं बरं. भरपूर होती का?
होय, अं, माझ्याकडे एक आठ नऊ ग- माणसं होती राखायला. आठ नऊ माणसं होती, बाहेरचे एक दोन तीन गडी ठेवतो, घरचे एक पाच होते, पुन्हा आठ नऊ कुत्री होती, दोन तीन घोडी. असं म्हणजे मी बाहेर गावी जातो.
बरं बरं. म्हणजे इकडे आपलं चौकशीने आपण सेवा करा आपल्या गावामध्ये आपला.
म्हणजे सोकोशन म्हणजे आपलं आलो या मामाची सेवा करण्यासाठी आपण.
बरं बरं.
हो, काय तर माणसाला थोडा असतेच की.
बरं बरं.
मग जरा गोडी लागली म्हणजे माणसाला येतच मामा बशी.
देवाचा काय चमत्कार तुम्हाला काय असतं?
चमत्कार आहे की मामा काय ज्याच्या माग काय असेल ते मामा सारतच असते.
बरं बरं.
हो.
आरती किती वाजता असते?
आरती कीर्तन असलं तर नऊला घेतो आम्ही, आणि कीर्तन जर नसलं तर बी आपलं साडेआठला आरती पहिल्या नियमान घेतो. थोडं टायमिंग होतच असतं, बघतो येऊस तर इकडे तिकडे मेंढक्यांची.
सकाळी मग आठला, संध्याकाळी आठला असते का?
आज संध्याकाळी बी साडेआठला आणि संध्याकाळी साडेआठलाच असते सकाळची. पण कसं आहे, कीर्तन असल्यामुळे नऊ वाजते त्यात.
खांदे केव्हा सोडायचं सकाळी?
खंड म्हणजे कसं आहे, आरती झाली का खंड मेंढकी आपली जेवण असते, जेवण केले की आपलं खंडाला जाते. म्हणजे आठ न- नऊ एक नऊ साडेनऊ वाजते देत.
पाऊस पाणी कसं आहे इकडे?
पाऊस जरा काल झाला इकडे, म्हणजे चांगला झाला.
चालू झाला का? चांगलं झालं.
म्हणजे कसा आहे, मामाची पालखी आल्यामुळे एक मामाच्या कृपेने इकडे पाऊस बा झालाय. साईडला नाही पाऊस.
पाऊस पण आहे.
नाही नाही, एवढा इथं मामाच्या गा मामा आला ह्याच गावात झालाय.
किती झालं पाऊस नव्हता इथं?
अहो बरंच अं, एक दोन महिने तर नव्हता पाऊस, महिना दीड महिना दोन महिने तर चारा वाळून गेलाय.
आता बाळूमामा पालखी आली तर पाऊस पडला म्हणायचा.
मग चांगला पाऊस झालाय, म्हणजे अं, शक्ती आहे मामाची, एवढी कृपाच आहे मामाची.
मागल्या तलाव का नाना काय कसं झालं काय पाऊस पडला?
मागच्या तळावर बी चांगलं झालं, दहा अकरा बारा दिवस बसली होती. हो, चांगली आनंदाने सेवा झाली तिथं बी, शक्त चांगली भक्तांनी सेवा केली.
बकऱ्यांना चारा आहे कसा आहे?
हो, चारा देत होती भरपूर. आधी वाटत होत लोकांना जरा थोडी शिव्या द्यायची, कावायची, पुन्हा जरा हे पंधरा नंबर बघायचे जरा अं, हे जे बघून चारा द्यायला लागली लोक, म्हणजे माहिती झाली बाबा ही पंधरा नंबर बघा कसा चालतोय कसा नाही. लोक भक्त चांगले दे, मेंढकी चांगले दे.
विचारून जातं का?
हा, विचारून चारतो आपलं. हो, विचारून असतं या बाबा. अं, कुठं तर आपलं गुंठा दोन गुंठ देते ते तेवढंच आपलं चारायचं, मोहर आणि दुसऱ्या शेतकऱ्याला चारायचं विचारून, अस- असं चाल.
आता आता मेडिकल पालखी
मेंढरे का मेंढका असतील एक अं, शंभर सव्वाशे असतील. होय.
त्यांना झो- झोपायला कसं संध्याकाळी?
अं, झोपायला बंदोबस्त केलेले आहे. म- अं, शेड मारलेला आहे, इथं पाला आहे ती सारी, अं, शेड मारलाय, पाला आहे ते, आपले टॉले द्या बसायला झोपायला सारी, म्हणजे शिस्त आहे.
तेच काय.
हो, इथं काय अडचण नाही.
बघा नंबर पंधरा सेवा करा, बघा नंबर पंधरा यायला.
आ, कोणाला जर करायची असली तर पंधरा नंबर बघा सेवा करण्याला, म्हणजे कशाही तक्रार नाही, काय नाही, आनंदानं आपलं चाललेलं या मामाच्या कृपेनं आपलं हात जोडून मामाला आपलं मामा करून.
बरं. कारभार स्वभाव चांगला आहे.
म्हणजे कारभारी कसा राहुल दादा म्हणजे अं, स्वभावाला क- शांत आहे स्वभावाला, की बाबा कुठलं चुकलं वाकलं मान्य करून घेणारा असा कारभारी राहुल दादा वाघमोडे.
बरं. तुमचं गाव कुठलं?
मी सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुका
बरं बरं.
आणि राहणारा शेंबडेवाडी. माझं नाव सुरेश शेंबडे.
बरं बरं. तुम्ही किती किती जण भाऊ भाऊ काय करू?
आम्ही कसं आहे, सात जण भाव आहे, म्हणजे कुटुंब मोठा आहे.
बरं बरं. कुटुंब काय म्हणाला?
होय होय, चांगलं आहे कुटुंब, घरचं चांगलं आहे आपलं, भावा भावाचं भांडण तंटा नसतो कधी, व्यवस्थित चाललेलं आहे. होय होय, आता झालं एक दोन वर्ष झालं वायले राहिलो या, पण अं, मग असं वायले राहिल्यासारखं नाही, व्यवस्थित चाललेलं आहे आपलं. घरचं भरपूर आहे, जमीन जागा सारे व्यवस्थित चाललंय या.
बाळूमामा कृपा
म्हणजे कृपा मामाचे, आपलं काय ना त्याचं आहे मामाचं, मामाने दिलेलं आहे आपल्याला.
एक तर आरतीला पब्लिक जास्त
अं, जरी पब्लिक असलं एक दोन तीन हजार, एखादी चार हजार येतं, एखादी पाच हजार येतं. पाऊस जरा जादा क- असला तर मग कमी येतं, हजार पाचशे. पब्लिक भरपूर येते आणि लोक कसं आहे शांत आहे ते. हो
पुणे जिल्हा म्हणायचं.
हो हो, पुणे जिल्हा.
पण जय बळवंत बापू.
हो, जय बाळूमामा. आशीर्वाद तुमचा आम्हाला, पाठीचे आशीर्वाद बाळूमामाच्या कृपेने, शेळ्या मेंढ्याच्या कृपेनं, मेंढक्याच्या कृपेनं आमच्या पाठीचे आशीर्वाद असू द्या ना.
काय समजा आशीर्वाद.
असाच ब- भगवंताची कृपा चालू द्या. या बाळूमामाचा असाच बघा व्यवस्थित चालू द्या. महाराष्ट्रात बघायचं एकूण बघ अं, जवळजवळ अठरा एकोणीस बघायचं आणि मामाच्या मालकीने एक बघा असं वीस बघायचं. म्हणजे असं आनंदानं बघत चालल्यात महाराष्ट्रात बघत साऱ्या जिल्ह्यात बघत फिरत्यात. म्हणजे मामाची कृपा असल्यामुळे ही बघत चालते. मामा दयाळू मा- अं, देव, भक्तांना कसा आहे, गोर गरीबाला सांभाळणारा देव, लंगडी पांगडी आंधळी मामाला चालते ती. असं मामा सांभाळत्यात नीट करून आपली महिना दोन महिने सेवा करते ती आणि आपली आशीर्वाद मामाला घेऊन जाते. हो, चांगला व्यवस्थित चाललेला आहे. म्हणजे मामाची कृती मोठी आहे. असा देव जगात कुठं नाही मामासारखा.
पालखीत बघतो किती?
बकरे साधारण अं, एक चार हजार असतील.
बरं, आणि बारीक मोठं चार.
हो, बारीक मोठे चार साडेचार हजार आहे. होय, आहे ती बकरी चांगली आहे ती. म्हणजे माहितीच मेंढकाय बकरी चारणं आणणं मग सांभाळणं, म्हणजे माहितीच मेंढका असल्यामुळं चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे आपल्या पालखीत पंधरा नंबर पैकी. म्हणजे राहुल दादाचं काय तर पुण्य आहे. दादा म्हणजे दादा म्हणते ती त्याला. म्हणजे कसा या दादाचा नाद करत नाही ती. राहुल दादा वाघमोडे म्हणते ती सोलापूर जिल्ह्यात
ड्रायव्हर कारभार राहुल दादा.
वाघमोडे. हा, दादाचं पुण्य बी हाय जरा. दादा स्वभावानं हे शांत असल्यामुळं चांगली लोक येते ती. सोलापूर जिल्हा, प- पंढरपूर तालुका, सांगोला, कोल्हापूर अशी लांब लांब मेंढ्या राखायला भक्त येतील.
पालखीत ट्रॅक्टर किती आहे समजा?
ट्रॅक्टर एक अं, सात आठ आठ- आठ नऊ आहे ते. हो, ट्रॉल्या, ट्रॅक्टर, टँकर आहेत दोन तीन, पाण्याचे टँकर आहेत दिल्यात बघतानी.
ट्रॅक्टर दोन तीन ट्रॅक्टर. मग एवढं कमी पैशावर तर चार पाच एकर रान लागत असेल तुमचं.
अं, जर चार पाच एकराला कसं ऐकत, पालखीलाच पाच चार एकर बसवायला, वाहन सोडायला, मेंढराला लागते या एकर चार एकर, भक्त बसायला अशी भरपूर माणसं लागते, बसायला जागा लागते.
तुमची पालखी ना रान आता निवारा दिसतो चांगलं.
मग जा नेव- जागा म्हणजे चांगला स्वच्छ जागा आहे.
बरोबर, किंवा घरा लोटून करताय
हा, रोजच्या रोज भक्त येते ते, महिला मंडळ येते ते, आपलं त्यांच्याकडून लोटून काढतो आम्ही बी, अं, व- भरू लागतो, उचलू लागतो, टाकू लागतो, म्हणजे सेवा करतो मामाजी.
तुम्ही तळाव देखील असता.
हो, मनोभावाने सेवा करावं लागते.
तुम्ही तळाव असता ना
मागलं बघायला असतो एक मामा करून घेणार आपल्या पैसे काय आहे म्हणा, पण आपलं आपलं हे करा ते करा असं माणसाकडून करून घेतो मी.
आपण नुसतं भगवान म्हणायचं का?
हा, बुजवण आपलं मामाचे करून घ्यायचं, हे करा ते करा म्हणायचं.
तुम्ही आता मी आलो बघतोय तुमचं तळावलं बघता, मेंढराचं बघता, तो पण
हा, सारं सारं ध्यान ठेवावं लागतं. मग कसं आहे, आपलाही आपला परपंच ही मामाचा परपंच ही आपला आहे म्हणायचं, घरचा परपंच म्हणून हे करायचं, मा लोकांचा म्हणून करायचं नाही. घरचा परपंच म्हणून मामाचा हे परपंच करायचा. आपला मामा परपंच करणारा ही देव दयाळू देव बाळ मामा. आणि मामानं नीट केले हो. तिथं आलेले चांगले माणसाला आंधळे पांगळे काय मागा असलं त्रास असला तर मामापाशी निघून जातो, व्यवस्थित राहते ते. असं म्हणून लोक भक्ती करायला येते, सेवा करून आपली जाते ती. चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे. जगात मामा म्हणजे मोठा देव आहे. मामासारखा देव नाही कुठे जगात.
जगात बाळूमामा
हा बाळमामा ज कसाही बाळमामाच्या संपर्कात राहणाऱ्या माणसाचं चांगलं चालणार. माहिती होती मामा बशी आल्यावर माणूस हुशार होते, जरा माहिती होते कुणाचं काय इकडलं तकडलं दोन गोष्टी ऐकून बघून माणूस हुशार होतो.
मामाच्या भक्ती नाद लागला किंवा कुठे काय होतं?
हा नाद लागला म्हणजे त्या माणसाला भरपूर नाद लागतो, लळा लागलेला असतो देवाचा. हे मामाच्या दरबारात आलं आणि भक्ती करून गेलं की त्या माणसाला वाटतं ना दोन महिने गेले की अनेक जावावा, दोन रोज राहावावा आणि मामाची सेवा करून यावावा असं माणसाला वाटतं सारं. म्हणून भक्त आपली येते ती जाते ती चालूच आहे. चार येते ती चार जाते ती, चार येते ती चार जाते ती, असं चालू आहे. मग चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे. मग सांभाळणारा देव आहे म्हणून येते ती. काय आपल्याला त्रास इकडं पाठीमागं काय असेल ते आपलं मामा बघते म्हणून येते ते मामा. आपण जर मामाची चांगल्या वतीने सेवा केली तर आपलं घरचं मामाच व्यवस्थित चालवतो. हो, माग मामा काय होऊ देत नसतो, असं चालू आहे. काय नाही इथं काय अडचणी नाही कशी. म्हणजे कसं आहे इथं सारे भक्त आलेले ते आपले एका मनानं चाललंय या, कोण भांडण तंटा करत नाही, व्यवस्थित चाललंय या, आपले एका मनानं चाललंय आपलं. म्हणून आपलं मामाच्या दरबारात काय तर पुण्य म्हणून येते, पुण्याचा काय तर साठा मिळवून जावावा म्हणून ही लोक इथे येते. व्यवस्थित चाललेला आहे मामाने. मामानं चांगलं केलं, जगात मामानं कीर्ती मोठी केली.
हो, प्रत्येकाला अठरा पालख्या एकोणीस पालख्या सोबत फिरतो, म्हणजे महाराष्ट्रात पालख्या.
एकोणीस पालख्यात फिरते ते. हा हो, चांगले फिरते. एकोणीस पालख्या मग व्यवस्थित चाललंय. महाराष्ट्रात पालख्या द्या, ज्या त्या गावाला पालख्या द्या मामाच्या, त्याच्यामुळे व्यवस्थित चाललेलं आहे आपलं, बरं आहे. मामाची कृपा आहे. हो.
तर मित्रांनो, हे आहेत आपलं बापू सांगोलकर पांडा. ही चॅनल आपला नवीन आहे, त्या चॅनलला सपोर्ट करा. जसं पहिल्या चॅनलला आपल्या पांडा भाऊला सपोर्ट केलता तसं याला सुद्धा सपोर्ट करा. आणि हा चॅनल सुद्धा वरच्या तरावरती नेऊन सोडा. आपल्याला लवकर त्याचे पन्नास के सबस्क्रायबर पूर्ण करायचे. धन्यवाद.
धन्यवाद. हम्म.